नमस्कार, Mandesh Bhushanमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आपण जो कार्यक्रम पाहत आहात तो कार्यक्रम आहे पत्रकार दिनाचा. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथील आदर्श मराठी शाळेच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. प्रिंट मीडिया व डिजिटल मीडियातील सर्व माण तालुक्यातील पत्रकारचा सन्मान यावेळी आदर्श मराठी शाळा यांच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमास माण खटाव उप उपविभा विभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे व दहिवडी शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब गुंजवटे या तिन्ही मान्यवरांच्या हस्ते माण तालुक्यातील सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व ट्रॉफी देऊन या पत्रकारांचा पत्रकार दिनानिमित्त गौरव करण्यात आला.
उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या हस्ते
अश्विनी शेंडगे व अक्षय सोनवणे यांनी लालासाहेब दडप दडस यांनी हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल या दोघांनी लालासाहेब दडस सर यांच्या कार्याचं मनापासून कौतुक केलं आणि त्यांना त्यांच्या भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी या तालुक्याचे ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब गुंजवटे दादा यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. दादाने आपलं खूप मोठं योगदान
आपण दृश्य बघत आहात ते बापूसाहेब गुंजवटे यांचा सन्मान होत आहे.
आमदार केल्यापासून ते त्यांचं योगदान आहे.
दौलत नाईक यांचा सन्मान करत आहेत अक्षय सोनवणे साहेब. लिंगराज साखरे यांचा सन्मान होत आहे. सोनवणे साहेब आणि शेंडगे मॅडम यांच्या हस्ते साखरे सरांचा सन्मान झालेला आहे. लालासाहेब दडस सर यांचा सन्मान होत आहे. आपण दृश्य बघत आहात ते सोनाली माने झुंजार न्यूजच्या संपादिका आहेत. अजित कुंभार संपादक Mandesh Bhushan यांचा सन्मान शेंडगे मॅडम व अक्षय सोनवणे साहेब यांच्या हस्ते होत आहे.
पत्रकार दिनानिमित्त एक जो छोटाखानी कार्यक्रम सर्वप्रथम आयोजित केला त्याबद्दल मी तुमच्या शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत आणि माझे जवळचे मित्र दडस सर यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो.
यावेळी बोलताना अक्षय सोनवणे साहेब म्हणाले,
तर नेहमी तुमच्याबद्दल बोलताना एक प्राऊड फील होतो की काही लोक समाजामध्ये असे असतात की दुफळी निर्माण कशी होईल किंवा वाद निर्माण कशी होतील अशा प्रकारचा प्रयत्न करतात. परंतु मी तुम्हाला गेली अडीच वर्ष झाले बघत आहे की तुम्ही नेहमीच जरी कुठला वाद झाला तरी तो त्याचं रूपांतर एखाद्या मोठ्या भांडणात न व्हावं आणि प्रेमाने तो वाद कसा सुटावा या अनुषंगाने तुम्ही नेहमी प्रयत्न करता. आणि याचे कित्येक सारे उदाहरण मी माझ्या डोळ्यांनी बघितलेले आहेत. आज सुद्धा सर तुम्ही हा या कार्यक्रमाबद्दलचा जो काही पुढाकार घेऊन अत्यंत चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याचबरोबर सर्व पत्रकारांचा यथोचित जो काही मान सन्मान केला, तर त्याबद्दल मी तुमचं खरंच मनापासून कौतुक करतो. कारण पत्रकार म्हणून तुम्ही काम करत असताना सर्वजण तुम्ही तुम्हाला लोकशाहीचा एक चौथा स्तंभ म्हणून बघितलं जातं. आणि मला नेहमीच एक आनंद वाटतो की गेली बारा वर्ष मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये सर्व्हिस करतोय, परंतु मॅडम मी कोकणमध्ये नऊ वर्ष नोकरी केली, त्याचनंतर मी आता सातारा जिल्ह्यामध्ये जवळपास साडेतीन वर्ष काम करतोय. परंतु मॅडम इतकी पत्रकारांची युनिटी मला कुठंच बघायला मिळाली नाही. डिजिटल मीडिया असो, प्रिंट मीडिया असो, हा एक तुमच्या त्या पत्रकारांमधला एक तो प्रकार आहे. म्हणजे तुमच्या पत्रकाराचा म्हणजे तुम्ही बातमीचं स्वरूप कशा पद्धतीचं प्रसिद्ध करायचं हा तुमच्यातला प्रकार आहे. त्याला कुणीही कधी वाद आहे किंवा तुमच्यामध्ये दुफळी आहे किंवा काहीतरी गैरसमज आहेत असं कधी कुणी मनाला लावून घेऊ नका. ही तुमच्या पत्रकारितेची एक वेगळ्या प्रकारची, म्हणजे जसं जसं तंत्रज्ञान प्रगत होत चाललंय किंवा रोज जनरेशन बदलत चाललंय त्या पद्धतीने हे तुमच्यामधले प्रकार आहेत. तर त्यामुळे सर तुम्ही, मी नेहमीच बघतो की तुम्ही सर्वांनाच सोबत घेऊन काम करत आहात आणि आज तुम्ही प्रिंट मीडिया असो किंवा डिजिटल मीडिया असो सर्वांचा चांगला मान सन्मान केला. त्याचबरोबर आज तुमच्या ज्या काही निवडी झाल्या आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे जे काही चेंजेस करताय तर ह्याचंही तुमचं मनापासून कौतुक, कारण का तुम्ही प्रत्येक नवीन व्यक्तीला ही जी काही संधी देताय त्याला काम करण्याची जी काही एक स्कोप मिळतोय तो तुमच्यामुळे मिळतोय. आणि खरंच खूप, आणि त्याचं जे मुहूर्त आहे किंवा तो जो काही दिवस आहे तो एक पत्रकार दिनाचा एक औचित्य.
एका छताखाली असलेले सर्वजण आहेत. अशाच सर्व लोकशाहीच्या एक महत्वाच्या आधारस्तंभासाठी काम करत राहणारे, अहोरात्र काम करत राहणारे. जसं आम्ही म्हणू की आम्ही police twenty four by seven ड्युटीवर असतो, खरं तर पत्रकारांबद्दल सुद्धा ही आवर्जून गोष्ट म्हटली पाहिजे. आपण डॉक्टर पण त्या पेशामध्ये घेतो की जे सतत कामात असतात. तसंच मी ऍड करेन की पत्रकार सुद्धा खरंच, कारण रात्रीत एखादी महत्वाची घटना घडली, त्यांना कळलं की या ठिकाणी अशा अशा आहे, तर त्याचं कव्हरेज करायला जाणं हा त्यांचा मुख्य उद्देश आणि ते कधीही त्यावेळेला सुद्धा टायमिंग बघत नाहीत. अशा वेळेला सुद्धा मला वाटतंय की पत्रकार बांधव सुद्धा त्यामध्ये अगदी ट्वेंटी फोर बाय सेव्हन काम करणारेच एक घटक आहेत. अशा सर्वांचाच आज पत्रकार दिनानिमित्त आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती जयंतीनिमित्त आपलं जे पहिलं जे आहे मराठीत असलेलं दर्पण हे वृत्तपत्र आलं आणि त्याच्यामुळं खरं तर पत्रकारांसाठी आपण म्हणू की एक लेखणी किती महत्वाची असते, एक लेखणी किती बदल घडवू शकते, याचा प्रत्येकानं आता ही सगळं समोर बसलेली ही आदर्श शाळेची सगळी चिमुकली बालमंडळी आहेत, त्यांचे शिक्षक वृंद आहेत, दडसरतेचे प्रमुख आहेत. या सगळ्यांनी खरं तर काय घ्यायचं आहे पुढे जाऊन, तर आपल्याला इतिहास काय जो शिकवत असतो, इतिहासामधून आपल्याला जी काही गोष्ट मिळत असते. तर बाळांनो, आज आपलं असं नाहीये की आज ही सगळी मंडळी दिसतायत, आज आपण टीव्ही लावला, टीव्ही चॅनेल मधून प्रत्येक वेळेला लगेच काहीतरी जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात घडलेली गोष्ट जर दुसऱ्या सेकंदाला कळत असेल तर आज त्यासाठीचं हे माध्यम तयार झालं. आणि हे माध्यम तयार होणं तेवढं सोपं नव्हतं, याला वर्षानुवर्षाचा मोठा कालावधी व्यतीत झाला. इतिहास आपल्याला जर वाचला तर कळेल की याच्यासाठी खूप मोठ्या चळवळी सुद्धा उभ्या राहिल्या. कारण जर कुठल्या तरी एखाद्या घटनेबद्दल बोलणं, लिहिणं, त्याच्या विरोधात लिहिणं हे इतिहास कालापासून आपण बघत आलेलं आहे, तेवढं सहज साध्य सोपी गोष्ट नाहीये. आणि म्हणून ज्या वेळेला आपल्यावरती इंग्रजांचं सुद्धा ज्या वेळेला राज्य होतं, त्या इंग्रजांच्या राज्यामध्ये प्रत्येकाला वाटत होतं सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सोयी सुविधा मिळतायत, जसं जमतेम होतंय तसं आपण चाललोय, कुणाला गुलामी आहे असं कधी वाटलं नव्हतं. परंतु हे वाटलं आणि ज्या वेळेला कळलं आणि ज्या काही सर्व ज्या वेळेला ती एक मोठ्या चळवळीतल्या सगळ्यांनी, मग त्यातलं बाळशास्त्री जांभेकरांचं आपण नाव घेऊ, लोकमान्य टिळकांचं प्रत्येकाला नाव माहितीये. तर ह्या सगळ्या ज्या आहेत ह्या मोठ्या ज्येष्ठ मंडळींनी त्यावेळी ठरवलं की हे आपण जे काही प्रत्येक वेळेला आपण चांगलं चाललंय ह्या भूमिकेत आहोत, परंतु आपण खरं तर हे गुलामीत राहतोय आणि मग त्याच्या विरुद्ध काय बंड केलं पाहिजे, त्याच्या विरुद्ध काय आपण लढलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. तर तो आवाज कसा उठवायचा? मी एकट्यानं आवाज उठवला तर चार जणांपर्यंत पोहोचेल, पाच जणांपर्यंत पोहोचेल, परंतु तो सगळ्यांपर्यंत ज्या वेळेला मोठ्या प्लॅटफॉर्मवरती पोहोचायचं असेल तर त्याच्यासाठी लेखणी ही खूप गरजेची गोष्ट आहे. आणि मग त्या लेखणीच्या माध्यमातून छोटे वृत्तपत्र चालू झाले, दैनंदिनी चालू झाली आणि त्याच्यामधून लोकांना हळूहळू कळत गेलं. आणि ही जी काही चळवळ आहे ती पुढे चालू राहिली. मग इंग्रजांचं जे आपल्यावरचं राज्य होतं ते निघून गेलं.
अध्यक्ष, आमच्या सर्वांचं एक आदरणीय व्यक्तिमत्व, आपल्या माण खटावच्या पोलीस उपविभागीय अधिकारी अश्विनीताई शेंडगे मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांचं मी पत्रकार संघाच्या वतीने.